इगतपुरीत भाजप उमेदवार संजयभाई इंदुलकर यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली, मंत्री गिरीश महाजन यांची उपस्थिती. इगतपुरी, जिल्हा नाशिक. इगतपुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संजयभाई इंदुलकर यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावरून काढलेल्या या रॅलीला कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आणि युवा वर्गाचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅलीची सुरुवात ढोल ताशांच्या गजरात झाली. पक्षाचे झेंडे, बॅनर, घोषणाबाजी आणि शिस्तबद्ध मिरवणूक यामुळे रॅलीत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शहरातील विविध भागातून नागरिकांनीही रॅलीचे स्वागत करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. सर्वसामान्यांच्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी सरकार कटिबद्ध, मंत्री गिरीश महाजन. प्रचार रॅली दरम्यान आयोजित सभेत बोलताना राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की, सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी आणि स्थानिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी राज्य सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. इगतपुरीतील पाणीपुरवठा, पायाभूत सुविधा, वाहतूक, स्वच्छता आणि पर्यटन विकास या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकार गांभीर्याने काम करत आहे. नागरिकांनी या कार्यावर विश्वास ठेवून आगामी निवडणुकीत भाजपच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इगतपुरीच्या विकासाचा मार्ग अधिक विस्तारू द्या, महाजन यांचे आवाहन. महाजन म्हणाले, नगरपरिषद ही नागरिकांच्या दैनंदिन गरजांची प्रथम पायरी आहे. येथे सक्षम नेतृत्व निवडून आल्यास विकासाच्या गतीला नवे बळ मिळते. त्यामुळे संजयभाई इंदुलकर यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या बहुमताने निवडून देण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावा. यामुळे इगतपुरी शहराच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग निश्चितपणे खुला होईल. उमेदवारांचे नागरिकांप्रती आभार प्रदर्शन. रॅली दरम्यान उमेदवार संजयभाई इंदुलकर यांनी नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. इगतपुरीच्या विकासासाठी आणि नागरिकांना दर्जेदार मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. स्वच्छ, सुसंस्कृत आणि पर्यटनदृष्ट्या आकर्षक इगतपुरी घडवण्यासाठी आम्ही ठोस नियोजनासह काम करू, असे आश्वासन त्यांनी दिले. प्रचारास अधिक गती. रॅलीच्या यशस्वी आयोजनानंतर भाजप पदाधिकाऱ्यांनी आगामी काही दिवसात घर घर भेटी, संवाद कार्यक्रम, सभा आणि विविध प्रचार उपक्रमांना अधिक गती देण्याची माहिती दिली. यामुळे निवडणुकीच्या दिशेने वातावरण अधिक रंगतदार झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.